रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय गुळ मोदक. रव्यापासून काजू बदाम वगैरे सगळं लागणार आहे आपल्याला. तर इथं आपल्याला शिरा टाईप रवा शिजून घ्यायचा आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणार. पटकन आपल्याला कळत नाही की आपण मोदक कसे बनवायचे, काय बनवायचे, त्याच्यासाठी एकदम झटपट अशी रेसिपी आहे. खूप वेळ लागत नाही, काही नाही. कोणाकडे काही साहित्य असतं, कोणाकडे काही नसतं. काजू बदाम नसले तरी चालतात, पण मी काजू बदाम घेतले आहे म्हणून घेतले. ज्याच्याकडे नाही आहे त्याला त्याला काही गरज नाही का आपण काजू बदाम घातलेच पाहिजे. देवाला कुठलाही प्रसाद मनापासून केला तरी चालतो. तर इथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काजू बदाम भाजून घ्यायचे. म्हणजे काजू बदाम लागणार आहे, रवा लागणार आहे, गुळ लागणार आहे, वेलची लागणार आहे, गावरान तूप पण लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काजू बदाम भाजून घेऊया, रव्याचं माप करून घेऊया. तर इथं आपण दीड वाटी रवा घेतोय. तर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे. अजून एक वाटी, अजून अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा स्वच्छ करून घ्या किंवा चांगल्या क्वालिटीचा घ्या. इथे मी दीड वाटी रवा घेतलेला आहे बघा. आणि आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक खूप म्हणजे खूप जास्त असा पाक बनवायचा नाही आपल्याला, थोडासा पाक बनवायचा आहे. तर इथे एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गुळाला एक वाटी मी पाणी घालते. आपल्याला पातळच बनवायचं, खूप घट्टसर बनवायचं नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त घातलं. तर आणि इथं आपल्याला बारीक करून घ्यायची आहे वेलची. रवा भाजून घ्यायचा आहे, काजू बदाम पण भाजून घेऊया कुटण्यासाठी. तर चला सगळ्यात पहिल्यांदा गुळाचा पाक ठेवून देऊया, थोडंसं हे गरम व्हायला. इथे आपण थोडेसे काजू बदाम घालून घेतले. इथे आपल्याला खूप सारे नाही पाहिजे, थोडेच पाहिजे नाही. इथे मी दोन काजू आणि पाच बदाम घालून घेतले. तर काजू बदाम छान असे भाजून झालेले आहेत. रवा भाजून घेऊया. इथे मी एक चमचा गावरान तूप घालून घेतलेले, त्याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. आपण अजून दोन चमचे गावरान तूप घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा करून रवा छान असा भाजून घ्यायचा. इथे रवा छान असा इथे रवा छान असा आपल्याला भाजून झालेला आहे मस्तपैकी. आता त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचे अजून दोन चमचे तूप घालणार आहोत आपण. तर इथे आपण तूप घालून घेऊया. गावरान तूप घालते. तर बघा गावरान तूप इथे मी दोन मोठाले चमचे घालून घेतलेले आहे. असे इथे मी पाच चमचे तूप घालून घेतलेले आहे. आणि छान असं रवा भाजलेला आहे आपल्याला. आता त्याच्यात आपण घालून घेऊया गरम पाणी आणि गरम गुळाचं पाणी.
तर इथं आपण वाटीना मोजून आपल्याला इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. वाटीत मोजून आपल्याला पहिल्यांदा एकच वाटी पाणी घालायचे आहे. छान असं हलवून घ्यायचं आणि आपल्याला गुळाचं पाणी एक वाटी आहे ते पण आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. एक चमचा वेलची पूड घेतलेली ती घालून घ्यायची. आता हे छान असं हलवून घेऊया आणि याच्यात आपल्याला गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे एक वाटी मी पाणी घेतले गरम, गुळाचं पाणी गरम आहे, वाटीनं मोजून घ्यायचंय, मोजून घ्यायचं आणि घालून घ्यायचं. छान असं सगळीकडे छान मस्तपैकी आपल्याला रवा शिजला पाहिजे, थोडंसं कच्चा नको कुठे राहायला. इथं आपल्याला थोडंसं पाणी उरलेलं आहे गुळाचं, ते आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. पण त्याच्यापूर्वी आपण इथे थोडासा केशरी कलर आहे माझ्याकडं, तो घालून घ्यायचा. फ्रूट कलर आहे तो आपण इथे घालून घेऊया, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण इथं घालून घेऊया. आता छान मिक्स करून घेऊया. इथं दीड वाटी रव्याला एक वाटी गुळाचं माप एकदम परफेक्ट आहे आणि खूप छान असं होतं, एकदम मोकळा सळसळीत आणि आपल्याला मोदक पण बनवता येईल असं छान असं होऊन जातं. तर इथे छान असं आपल्याला मिक्स झाल्याच्या नंतर आपण मोदक तयार करायला घेणार आहोत. कोणालाही जमेल अशी रेसिपी आहे, खूप वेळ लागत नाही. घरगुती आपल्याला घरात जेवढ्या वस्तू आहे तेवढ्या त्याच्यामध्ये आपण मोदक बनवू शकतो, देवाला महाप्रसाद सुद्धा बनवू शकतो. एवढं छान असे घरगुती आपल्याला रेसिपी बनवता येते, खूप अवघड नाही, खूप सोपी आहे. ज्यांनीही कोणी गणपती बसवलेला आहे त्यांच्यासाठी पण आहे ही. खूपच बिकट परिस्थिती असते काही काहींची, तर त्यांना एवढं सामान भेटत नाही, उपलब्ध नसतं, काही वेळेस गावात जावं लागतं लांब आणायला, तर त्यांच्यासाठी पण ही रेसिपी आहे. खूप छान अशी रेसिपी होते गणपती बाप्पासाठी. तर गणपती बाप्पासाठी प्रसाद पण होऊ शकतो हा आणि मोदक पण तयार होऊ शकतात, दोन्हीही तुम्ही वापर करू शकता. तर इथे छान असं मिक्स झालेलं आहे. इथे छान असं आपल्याला परतून झालेलं आहे आणि आता गॅस बंद करून थंड व्हायला काढून घेऊया ताटामध्ये.
तर बघा पाण्याचं माप सुद्धा जास्त जास्त कमी नाही, एकदम मोकळा सळसळीत असा आपल्याला इथं रवा तयार आहे. मोदकसाठी, प्रसादासाठी सुद्धा चालू शकतं. तर आता आपण थंड करून घेऊया आणि मोदक बनवून घेऊया. इथे छान असा आपल्याला रवा थंड झालेला आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. इथे मी मोदकचा साचा एकदम स्वच्छ असं करून घेतलेला आहे. आता इथं फॅन चालू होता, खूप आवाज होता. तर इथं आपण साच्यामध्ये रवा भरून घ्यायचा आहे. जेवढे पाहिजे तेवढा रवा आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि मध्ये एक असं मस्तपैकी छान असं साईडनी दाबून घ्यायचं. त्याच्यामध्ये काजू बदामाचा भुगा आपल्याला घालून घ्यायचा आहे. असा घातल्यानंतर परत आपल्याला थोडासा रवा त्याच्यात दाबून द्यायचा आहे. आणि छान असे मस्तपैकी आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे तसेच सगळे. तर बघा इथं आपल्याला मोदक रेडी आहे. बघा किती छान असा आपल्याला मोदक तयार आहे. त्याच्यावरती घालून घेऊया आपण थोडीशी अशी हवरी घालून घ्यायची आहे. त्याच्यात मोदक फिरून घ्यायचा. तर बघा किती छान असा आपल्याला मोदक तयार आहे. तर सगळे मोदक आपण असेच बनवून घेऊया. आपण दुसरा पण मोदक इथं भरून घेतलाय, त्याच्यात पण काजू बदाम घालून घ्यायचे आणि परत वरतून शिरा टाकून द्यायचा, थोडासा रवा घालून घ्यायचा, छान असं दाबून घ्यायचं. खूप अवघड नाहीये, कुणालाही जमन अशी फास्ट अशी रेसिपी होती, वेळ लागत नाही काही नाही. आणि असा मोदक आपल्याला काढून घ्यायचा आहे. छान असे मोदक तयार होतात. इथं हवरीची प्लेट घ्यायची, हवरीमध्ये आपल्याला बुडवून घ्यायचं. हां, तर बघा छान असं. आणि खोबरं असं ओलं खोबरं, ओलं खोबरं पण चालतं. ओलं खोबऱ्यामध्ये पण बुडवलं तर खूप छान, काही हरकत नाही. ओले खोबऱ्याने पण खूप छान होतं. मी ओले खोबऱ्याचंच करणार होते, म्हणजे खोबऱ्याचं करणार होते, पण माझ्याकडे ओलं खोबरं होतं. ओलं खोबरं नाही, सुकं खोबरं पाहिजे, म्हणजे पटकन चिटकतं. ओलं खोबऱ्याला पाणी असतं, त्याच्यामुळे खूप वेळ जातो त्याचं करायला. तर इथं आपण सगळे मोदक असेच तयार करून घ्यायचे आहेत. खूप छान असं दाबून घ्यायचं. मोठे मोठे मोदक आपल्याला इथं बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दोन ते तीन मोदक बनवून दाखवले. आता सगळे मोदक बनवून घेऊया एकदा. तर बघा आपले किती छान असे मोदक इथं रेडी आहे. सगळे मोदक आता आपण बनवून घेऊया असे.
इथं आपले पूर्णपणे मोदक तयार आहे बघा. आपल्याला जेवढे पाहिजे देवाला तेवढे मी बनवले अकरा मोदक. बाकीचे प्रसाद म्हणून आपण वाटायला तसंच ठेवणार आहोत. तर बघा किती छान असे आपले मोदक तयार आहे. खूप छान पण होतात आणि खूप दिसायला पण खूप छान दिसतात आणि टेस्टी पण गुळामुळे खूप छान टेस्टी होतात. तर घरगुती कोणीही बनवू शकेल असे मोदक तयार आहेत. तर चला, रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता आपण बाप्पाला नैवेद्य म्हणून मोदक देऊया.